नमस्कार बालमित्रांनो, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे आणि बालभारती यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या व्हर्च्युअल स्कूलमध्ये आपला सर्वांचं मी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. आज आपण थोड्याशा गप्पा मारणार आहोत, थोड्यासा आपण काही गोष्टी समजून घेणार आहोत. मी अभ्यास अभ्यास करून आपण थोडेसे बोर झालेलो असतो किंवा आपल्याला कंटाळा आलेला असतो, तर मी आज फक्त तुमच्याशी छान छान गप्पा मारायला आलेलो आहे. बालमित्रांनो, आपण ज्या परिसरामध्ये राहतो, वावरतो, लहानचे मोठे होतो, त्या परिसरामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या वस्तू बघायला मिळतात. जसं की आपल्या आजूबाजूला झाडे, वेली, पशु, पक्षी, कीटक यासारख्या अनेक नैसर्गिक वस्तू आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला वावरणारे माणसंही असतात, म्हणजे समाजातील लोकही आपल्याला बघायला मिळतात. पण खास करून आपण जे समाजामध्ये रुळतो किंवा आपलं जीवन आनंदाने व्यतीत करतो त्यासाठी कारणीभूत असतात ते म्हणजे नैसर्गिक वस्तू. अशा नैसर्गिक बाबी कोणत्या आहेत? तर प्रामुख्याने पाच गोष्टीशी निगडीत असणाऱ्या गोष्टी आपण बघतो. जसं की जमीन, त्यानंतर हवा, पाणी, आकाश आणि सूर्यप्रकाश या पाच गोष्टी निसर्गामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसून येतात. तर या ज्या पाच गोष्टी आहेत त्या पाच गोष्टीमध्ये बदल होत जातात. जसं की काळानुरूप आपण ते बदल बघितलेले आहेत. असे कोणते कोणते बदल आपण बघतो? तर प्रामुख्याने आपल्याला जमिनीमध्ये काही बदल बघायला मिळतात. जसं की जमिनीत कधीतरी गवत उगतं, कधीतरी गवत वाळून जातं. म्हणजे पाणी जर जास्त मिळलं तर त्या ठिकाणी गवत उगतं आणि पाणी जर कमी पडलं तर जमीन कोरडी पडले पडते आणि त्याची धुळीच्या रूपात ती उडायला पण लागते आणि तृणहीन अशी ती जमीन होते.
त्यानंतर पाण्यामध्ये सुद्धा काही बदल आपल्याला बघायला मिळतात. जसं की पाणी जर जास्त प्रमाणात असेल तर ते वाहायला लागतं, पाणी जर कमी प्रमाणात असेल तर ते पाणी त्या ठिकाणी आपल्याला अशुद्ध रूपात किंवा एका ठिकाणी कुठेतरी साठलेलं असं आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतर आकाशातही काही काळानुरूप बदल होतात. आकाशात पावसाळ्यात ढग भरून येतात आणि इतर ऋतूमध्ये जर उन्हाळ्यात बघितलं तर निरभ्र अशा प्रकारचं आकाश असतं. त्याचबरोबर आकाशा आकाशानंतर हवेमध्ये देखील आपल्याला बदल बघायला मिळतात. जसं की कधी कधी हवा हळूवार वाहते, कधी हवा तीव्र गतीने वाहते, कधी वादळे तर कधी चक्रीवादळे आपल्याला बघायला मिळतात. याचबरोबर सूर्यप्रकाशामध्ये देखील आपल्याला बदल बघायला मिळतो. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तीव्र प्रकारचं ऊन असतं आणि हिवाळ्यात ते अतिशय सौम्य असतं आणि पावसाळ्यात तर आपल्याला सूर्याचं दर्शनच बऱ्याच वेळा होत नाही, त्यामुळे ऊन आपल्याला त्या ठिकाणी कमी प्रमाणात मिळतं. आता हे जे सगळे बदल आहेत हे निसर्गामध्ये वारंवार असे बदल होत असतात. असे बदल तुम्ही बघितलेले आहेत का? असे बदल तुम्ही स्वतः अनुभवले आहेत का? तर हो, आपण दररोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असे बदल बघत असतो. ज्याप्रमाणे मानवाच्या आयुष्यामध्ये अभ्र अर्भक, त्याचबरोबर बालपण, नंतर युवा अवस्था, प्रौढ अवस्था, वृद्धत्व आणि अतिवृद्धत्व अशा ज्या काही अवस्था आपल्या मानवी जीवनामध्ये आहेत तशाच अवस्था आपल्याला निसर्गामध्ये बघायला मिळतात. म्हणजे कधी कधी निसर्ग हा खूप बहरून येतो तर कधी कधी निसर्ग हा अतिशय क्षीण झालेला आपल्याला दिसून येतो. निसर्गातले हे सगळे बदल आपल्याला नेहमी बघायला मिळतात आणि ह्या निसर्गातल्या बदलांच्या मध्ये जगत असताना आपलं जीवनही आनंददायी होऊन जातं. तर असे जे बदल आहेत हे बदल कोणते कोणते आहेत ते बदल आपण आता फळ्यावर बघूया. बालमित्रांनो, आपण हे परिसरात होणारे बदल आता बघणार आहोत. ह्या परिसरामध्ये होणाऱ्या बदलामध्ये प्रामुख्याने <clears throat> तीन ऋतूमध्ये आपल्याला बदल बघायला मिळतात. त्यातला पहिला जो ऋतू आहे तो ऋतू आहे उन्हाळा. उन्हाळ्यामध्ये आपल्याला कोणते कोणते बदल बघायला मिळतात? तर उन्हाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात ऊन वाढलेलं असतं आणि ऊन वाढल्यामुळे साहजिकच काय होतं तर त्या ठिकाणी पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होतं. दुर्भिक्ष म्हणजे पाणी आटतं, पाण्याची वाफ होते आणि पाणी कमी प्रमाणात उपलब्ध असतं. यामुळे काय होतं तर जमिनीवर पावसाळ्यात उगलेलं गवत किंवा ते हिवाळ्यात वाढलेलं गवत हे काय होतं तर ते नष्ट होतं हळूहळू आणि वाळून ते त्याचं कोळ होतं. त्यानंतर उन्हाळ्यात आणखी एक बदल आपल्याला दिसतो. तो उन्हाळ्यातला बदल म्हणजे काय तर झाडांची जे काही पानं असतात ते पानं उन्हाळ्याच्या सुरुवातीला ते पानं म्हणजे झडून जातात आणि त्यानंतर उन्हाळ्याच्या पुढच्या काळामध्ये त्या झाडांना परत नवी पालवी फुटायला लागते. उन्हाळ्याचं आणखी एक जर वैशिष्ट्य आपण बघितलं तर उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फळं आपल्याला खायला मिळतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फळं त्या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये असतात. आणखी उन्हाळ्यामध्ये आकाश जर बघितलं तर आकाश निरभ्र असतं. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आणखी काय बदल असतात तर उन्हाळ्यामधली जी हवा असते ती सुद्धा उष्ण हवा असते आणि उन्हाळ्यामध्ये जे काही पाणी असतं ते पाणी वाहण्याचं बंद होतं आणि पाण्याचे नदी जर बघितली आपण तर नदीत डोह तयार होतात. त्यानंतर जे काही धरणातलं पाणी असतं ते धरणातलं पाणी सुद्धा काय होतं तर त्याचं प्रमाण कमी होतं. असेच काही बदल आपल्याला हिवाळ्यामध्येही बघायला मिळतात. आता खरं म्हणजे उन्हाळ्यानंतर पावसाळा असतो, परंतु आपण आधी हिवाळ्यातले बदल बघूया. तर हिवाळ्यातले बदल असे आहेत. हिवाळ्यात काय होतं तर जास्त करून गोड असणारे जे काही पदार्थ आहेत किंवा फळे आहेत ते हिवाळ्यात आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतात. हिवाळ्यात आणखी काय होतं तर हिवाळ्यात दिनमान कमी झालेलं असतं, दिवसमान कमी झालेलं असल्यामुळे सूर्याची उष्णता आपल्याला जास्त वेळ मिळत नाही, त्यामुळे हिवाळ्यामध्ये थंडी प्रचंड असते. हिवाळ्यामध्ये आणखी काय बदल होतो तर हिवाळ्यामध्ये जे काही प्राणी आहेत त्या प्राण्यांच्या अंगावर जास्त प्रमाणात फर किंवा केस आपल्याला आलेले दिसतात. हिवाळ्यामध्ये हिवाळ्याच्या अगोदर पावसाळा झालेला असल्यामुळे हिवाळ्यामध्ये पाणी मुबलक प्रमाणात असतं. हिवाळ्यामध्ये शेतामध्ये हिरवीगार अशा प्रकारची पिके असतात. हिवाळ्यामध्ये आणखी जर आपण बघितलं तर आकाशात निरभ्रही आकाश नसतं आणि अभ्रच्छादितही नसतं, तर कधी निरभ्र आणि कधी अभ्रच्छादित म्हणजे ढगांनी व्यापलेलं असं आकाश आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर हिवाळ्यातली हवा ही थंड असते. हिवाळ्यामध्ये जे काही झाडांना पानं आलेले असतात, उन्हाळ्यामध्ये आलेले पानं ते हिवाळ्यामध्ये अतिशय असे हिरवेगार होतात आणि हिवाळ्याच्या शेवटी शेवटी पानगळती सुरू होते. अशा प्रकारचे बदल हिवाळ्यात बघायला मिळतात. परंतु जसं आपण बघितलं की उन्हाळा ही निसर्गाची तरुण अवस्था म्हणजे त्या काळामध्ये झाडाला पाने वगैरे फुटतात आणि निसर्गाचा प्रौढपणा जो आहे तो आहे पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचे बदल होतात. म्हणजे जसं माणसाच्या आयुष्यामध्ये युवा अवस्था हे बहाराचं वय असतं, तसंच निसर्गामध्ये पावसाळा जो आहे तो बहाराचं कालखंड आहे. बहाराचा कालखंड कसा, तर या काळामध्ये आपण जर बघितलं तर मुबलक प्रमाणात सर्व गोष्टी असतात. म्हणजे जमीन गवताने हिरवीगार होऊन जाते, त्याचबरोबर मुबलक प्रमाणात त्या ठिकाणी पाणीही उपलब्ध होतं, मुबलक प्रमाणात कीटक, फुलपाखरं, पक्षी आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. पक्ष्यांना चारा मिळतो, कीटकांना त्या ठिकाणी भक्षण करण्यासाठी भक्ष्यही त्या काळात मोठ्या प्रमाणात मिळतात. आकाश ढगांनी व्यापलं भरलेलं असतं, पाऊसधारा सारख्या वाहत असतात आणि यामध्ये हवाही कधी गरम तर कधी थोडीशी थंड अशी हवाही त्या ठिकाणी वाहताना आपल्याला दिसते. तर अशा प्रकारचे हे पावसाळ्यामधले बदल आहेत. हे पावसाळ्यामध्ये असणारे जे काही बदल आहेत हे बदल जास्त करून आपल्याला आषाढ आणि श्रावण या दोन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. त्यातली त्यात श्रावण जर मग बघितलं तर हा श्रावण म्हणजे एकूण सगळ्या महिन्यामध्ये जर निसर्गाला जास्त बहार येत असेल तर तो बहार येतो फक्त श्रावणामध्ये. म्हणून श्रावणाचं वर्णन अनेक कवींनी, कथाकारांनी, लेखकांनी केलेलं आहे. त्याच्यावर अनेक गीतं लिहिलेले आहेत, अनेक कविता लिहिलेल्या आहेत. असं या श्रावण महिन्यामध्ये म्हणजे जो आत्ताचा काळ चाललेला आहे त्या काळामध्ये निसर्ग अतिशय बहरलेला असतो, त्याचं बहरणं हे ओसंडून वाहत असतं. तर याबद्दलची आपण अधिकची माहिती आता पीपीटीच्या माध्यमातून बघूया. तर बालमित्रांनो, आता आपण थोडं श्रावणामधील काय बदल आहेत किंवा ऋतूमध्ये किंवा निसर्गामध्ये काय बदल होतात ते आता आपण या ठिकाणी पीपीटीच्या माध्यमातून समजून घेऊया. तर आपला जो काही आपला जो घटक आहे तो घटक आहे चौथा श्रावण मास. हा आज आपल्याला निम्मा आणि उद्या निम्मा बघायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला एक प्रश्न दिसत असेल स्क्रीनवर, तर मला सांगा बरं की आपल्या परिसरात वर्षभरात कोणकोणते बदल होतात हे मला कोण सांगेल? तहसील लाखा येथील विद्यार्थी आपल्या वर्ग शिक्षकांनी कृपया त्यांना जर माईक दिला तर त्यांना या प्रश्नाचं उत्तर देता येईल. सरांना विनंती आहे की विद्यार्थ्यांना माईक द्यावा. तहसील लाखा.
आवाज येत नाही का सर? दुसरी शाळा आहे शहापूर. तर मी शहापूरच्या शिक्षकांना विनंती करतो की आपण आपल्या शाळेचा जो माईक आहे तो विद्यार्थ्यांकडे द्यावा. विद्यार्थ्यांना जो स्क्रीनवर प्रश्न दिसतोय, आपल्या परिसरात वर्षभरात कोणकोणते बदल होतात, या प्रश्नाचं उत्तर जर दिलं विद्यार्थ्यांनी, कोण उत्तर देते बरं? शहापूरचे विद्यार्थी. हा, आवाज येतोय बाळा मला? सांगा बरं, वर्षभरात कोणकोणते बदल आपल्याला परिसरात बघायला मिळतात? बहुतेक आवाज येत नाहीये. तर आपल्या माईक चालू करा सर. शहापूर शाळेचे शिक्षक, आपणास विनंती आहे की माईक चालू करावा. हा सर, आवाज येतोय. एका विद्यार्थ्याकडे दिलं तर बरं होईल. ज्या विद्यार्थ्याला प्रश्नाचं उत्तर चांगल्या पद्धतीने देता येईल, हा त्यांनी प्रश्नाचं उत्तर द्यायचंय.
आपल्या परि
प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे.
आपल्या परिसरात वर्षभर ऋतूचे बदल होते.
हा, आपल्या परिसरात वर्षभर ऋतूंचे बदल होतात. पण ऋतूमध्ये सुद्धा कोणते कोणते बदल होतात?
उन्हाळा ऋतू, पावसाळा ऋतू, हिवाळा ऋतू.
हे तीन ऋतू आहेत. या तीन ऋतूमध्ये सुद्धा वेगवेगळे बदल, झाडामध्ये काय बदल होतात, पाण्यामध्ये काय बदल होतात, जमिनीत काय बदल होतात.
पावसाळ्यात झाडे हिरवी होतात.
बरोबर.
उन्हाळ्यात वाळतात.
हा, उन्हाळ्यामध्ये काय होतं, पाण्याचं दुर्भिक्ष असल्यामुळे त्याचे पान गळती होते. पावसाळ्यामध्ये झाडं बहरतात आणि हिवाळ्यामध्ये सुद्धा झाडं त्या ठिकाणी त्याला फुलं येतात आणि त्याचे फळं सुद्धा निर्माण होतात. ठीक आहे, धन्यवाद. यानंतर पुढच्या स्क्रीनवर आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर आता आपल्याला दोन चित्र दिसत आहे. हे चित्र बघून आपल्याला काय करायचंय तर वर्णन करायचंय. पहिल्या चित्राचं वर्णन, दुसऱ्या चित्राचं वर्णन आणि पहिल्या चित्राचं वर्णन. अगोदर आपण पहिल्या चित्राचं वर्णन करूया. जळगाव खुर्दची शाळा जोडली गेलेली आहे. जळगाव खुर्दच्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी आपला माईक सुरू करावा आणि जळगाव खुर्दमधील विद्यार्थ्यांनी पहिलं चित्र बघावं, जे की उन्हाळ्याचं चित्र आहे, आणि त्या चित्रात काय काय दिसतंय याचं थोडंसं वर्णन करावं.
आवाज येतोय का? जळगाव खुर्दची शाळा. ठीक आहे. शाळा नंबर दोन, मांगले शाळा नंबर दोन, मांगले शाळा नंबर दोनच्या शिक्षकाला विनंती आहे की माईक सुरू करावा आणि स्क्रीनवर दिसणारे जे दोन चित्र आहेत त्यातलं उन्हाळ्याचं जे चित्र आहे त्या चित्राचं वर्णन विद्यार्थ्यांनी सांगावं. तर बघा, सांगताय का कुणी? माईक चालू करा. मांगले नंबर दोन,
चित्रामध्ये सुकलेले झाड दिसत आहे आणि त्याभोवती
थोडा माईक जवळ घेतला तर आवाज आणखी क्लिअर येईल.
प्राणी आहे.
हो हो, म्हणजे अगदी बरोबर. त्या ठिकाणी या चित्रामध्ये झाडं वाळलेली दिसत आहेत आपल्याला आणि पाण्याचा अतिशय दुर्भिक्ष आहे. जमीन पूर्ण मोकळी झालेली आहे, जमिनीवर गवत नाहीये. हे बघा, झाड दिसतंय तुम्हाला, या झाडावर कुठेही पानं दिसत नाहीयेत, जमिनीवर कुठेही तुम्हाला गवत दिसत नाही. या ठिकाणी असणारे हे जे काही प्राणी आहेत हे तीन चित्ते, या चित्त्यांना त्या ठिकाणी प्यायला पाणी नाहीये. इकडले बाजूचे झाडं सुकलेले आहेत. डोंगर सगळा आपल्याला कसा दिसतोय? उघडा दिसतोय, म्हणजे त्याच्यावर गवताचं आच्छादन नाहीये. अगदी छान. आता दुसरं जे चित्र आहे त्या दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला कोणते कोणते बदल दिसत आहेत बघा बरं. दुसऱ्या चित्राचं वर्णन करा बरं. शहापूर शाळेचे विद्यार्थी, दुसऱ्या चित्राचं वर्णन करा. शहापूर शाळेचं माईक जर चालू केला तर विद्यार्थ्यांना प्रश्नाचे उत्तर देता येतील. सरांना विनंती आहे की माईक सुरू करावा. हा, या दुसऱ्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसतंय? माईकचं बटन चालू करा. हा, आता चालू झालेलं आहे, आवाज येतोय. हो, इंद्रधनुष्य दिसतोय. आणखी काय दिसतंय? माईक जवळ घ्या.
सगळीकडे झाडी हिरवी दिसत आहे.
हा, झाडे हिरवे आहेत, इंद्रधनुष्य पडलेलं आहे. जमीन कशी दिसते आपल्याला? हा, जमीन गवताने आच्छादलेली आहे. वर आकाशामध्ये आपल्याला ढग दिसत आहेत, आहे का नाही? हे बघा, या ठिकाणी आपल्याला ढग दिसत आहेत. इथे इंद्रधनुष्य पडलेलं आहे आणि त्या ठिकाणी गवत पण आपल्याला दिसतंय.
त्यानंतर तिथं जमिनीवर गवत दिसतंय, झाडे हिरवीगार झालेली दिसत आहेत आपल्याला, बरोबर आहे. निसर्ग अतिशय बहरून आलेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आता पुढे आपण बघूया. बघा, मगाशी आपण बघितलं उन्हाळ्यात काय बदल होतात, तर पाणी कमी होतं, त्यामुळे झाडं सुकून जातात, गवत सुकून जातं. हिवाळ्यामध्ये काय होतं तर दिनमान कमी झालेलं असतं, त्यामुळे सूर्यप्रकाश त्या ठिकाणी कमी मिळतो, थंडी वाढते. पावसाळ्यामध्ये मात्र निसर्गाला बहर आलेला असतो. त्यानंतर आता हा जो काही बदल आहे तर हा बदल आपल्याला वेगवेगळ्या महिन्यात वेगवेगळा बदल झालेला दिसतो. तर आपण इंग्रजी महिने जे बघितले जानेवारी पासून डिसेंबर पर्यंत, तर या महिन्यात आपल्याला वेगवेगळा बदल दिसतो. परंतु बऱ्याचदा आपण मराठी महिने म्हटलं की आपण थोडे संभ्रमात पडतो. मराठी महिन्यात सुद्धा वेगवेगळे बदल होत असतात. तर त्यातल्या हे जे बारा महिने आहेत ते बारा महिने आपण अगोदर बघून घेऊया. पहिला महिना असतो चैत्र, दुसरा असतो वैशाख, तिसरा असतो ज्येष्ठ, चौथा असतो आषाढ, पाचवा असतो श्रावण, सहावा भाद्रपद, सातवा असतो अश्विन, आठवा असतो कार्तिक महिना, मग असतो मार्गशीर्ष, मग असतो पौष, मग माघ आणि मग फाल्गुन. आणि ह्या जर महिन्यानुसार आपण विचार केला तर ह्या महिन्यानुसार निसर्गामध्ये बदल होत असतात. चैत्र महिन्यात जर आपण बघितलं तर चैत्र पालवी फुटते किंवा झाडांना पालवी फुटते, त्याला आपण चैत्र पालवी असं म्हणतो. दुसरा जो महिना आहे, दुसऱ्या महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर दुसरा हा वैशाख महिना आहे. वैशाख महिन्यामध्ये झाडाची पूर्ण पानगळ झालेली असते आणि नवीन पानं जोमाने त्या ठिकाणी सर्व झाडाला लगडलेले आपल्याला दिसतात. ज्येष्ठ महिन्यामध्ये पावसाला नुकतीच सुरुवात झालेली असते ज्येष्ठ महिन्याच्या शेवटी शेवटी, आणि मग काय होतं की थोडंसं गवत उगवायला लागतं. आषाढ महिन्यात चांगलं खूप चांगला पाऊस असतो, त्यामुळे गवत उगलेलं असतं, झाडं हिरवीगार पूर्ण हिरवीगार झालेले असतात. आणि श्रावण महिना जर बघितला तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पावसाच्या सरीवर सरी बघायला मिळतात, इंद्रधनुष्य बघायला मिळतं, जिकडं तिकडं कीटकांची रेलचेल असते, पक्ष्यांची रेलचेल असते, त्याप्रमाणे फुलपाखरं मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. त्यानंतरचा महिना असतो भाद्रपद. भाद्रपद महिन्यातही तसंच आहे. त्यानंतर अश्विन महिन्यामध्ये मग काय होतं की थोडीशी थंडी वाजायला लागते. कार्तिक महिन्यात थंडी जोराची असते, मार्गशीर्ष मध्ये पण शेवटी शेवटी थंडी असते. पौष महिन्यात थंडी कमी होते आणि परत थोडीशी अ उष्णतेची चाहूल लागते. माघ महिन्यात थोडंसं ऊन वाढतं आणि फाल्गुनमध्ये मात्र ते ऊन जास्त प्रमाणात आपल्याला अनुभवायला मिळतं. यानंतर बघा, हे श्रावण महिना, आपली जी कविता आहे त्या कवितेचं नाव आहे श्रावण मास. श्रावण म्हणजे श्रावण महिना जो आपला की पाच नंबरला येतो आणि त्यानंतर मास म्हणजे महिना. या श्रावण महिन्यामध्ये कोणते कोणते बदल होतात ते आपण आता स्क्रीनवर बघूया. पहिलं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये पाऊस पडलेलाच असतो किंवा पडतच असतो, पावसाच्या सरीवर सरी येत असतात.
आणि पाऊस जास्त प्रमाणात झाल्यामुळे त्या ठिकाणी पाणी साचतं. सखल भाग जिथं असतात त्या ठिकाणी पाणी साचतं. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला तळे भरलेले दिसतात. तसेच या श्रावण महिन्यामध्ये नद्याही जोमाने वाहत असतात. नद्याला पूर पण येतात. नद्याचं पाणी जोराने वाहायला लागतं. श्रावण महिन्यामध्ये जवळजवळ सगळीकडे गवत उगलेलं असतं, नवीन गवत उगलेलं असतं आणि प्राण्यांना तो चारा झालेला असतो. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये आणखी काय होतं तर झाडं आता पूर्ण हिरवीगार झालेली असतात. कोकणामध्ये जर आपण बघितलं तर कोकणामध्ये पावसामुळे झाडावर शेवळ आलेलं आपल्याला दिसतं. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये आणखी काय होतं तर शेतकऱ्याच्या पेरण्या होऊन खुरपण्या पण सुरू झालेल्या असतात. पेरण्या झालेल्या असतात, पिकं जोमात असतात आणि पिकं जोमात असल्यामुळे त्या ठिकाणी शेतीचे कामही जोरात चाललेले असतात. श्रावण महिन्यामध्ये ऊन आणि पावसाचा खेळ आपल्याला नेहमी बघायला मिळतो. जसं उन्हाळ्यामध्ये सावलीचा आणि उन्हाचा खेळ बघायला मिळतो तसं पावसाळ्यामध्ये पावसाचा आणि उन्हाचा खेळ बघायला मिळतो. आणि त्यामुळं ऊन आणि पाऊस या दोन्हीच्या याच्यामधून इंद्रधनुष्य तयार होतं आणि ते इंद्रधनुष्य देखील आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये बघायला मिळतं. आणखी श्रावण महिन्यामध्ये काय होतं तर श्रावण महिन्यामध्ये खूप कीटक असतात. इतके मोठ्या प्रमाणात कीटक आपल्याला बघायला मिळतात की खूप मोठ्या प्रमाणात कीटक असतात आणि मग या कीटकावर उपजीविका करणारे अनेक दुसरे प्राणीही आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. उन्हाळ्यामध्ये शीतसमाधीमध्ये गेलेला बेडूक म्हणजे जमिनीमध्ये तो काय करतो, बिळ करून बेडूक राहतो, जमिनीच्या खाली राहतो किंवा दगडाच्या खाली तो राहतो आणि पावसाळ्यात मात्र तो बेडूक बेडकं बाहेर येतात आणि ते सगळे बेडूक बाहेर आल्यानंतर ते पाण्यामध्ये राहतात आणि पाण्यामध्ये ते प्रजनन करतात, त्यांचे पिलं त्या काळात होतात आणि त्यामुळे ते मोठमोठ्याने त्या पाण्यामध्ये ओरडत असतात. या पावसाळ्यात आणखी का या श्रावण महिन्यामध्ये आणखी आपल्याला काय बघायला मिळतं तर चारा सगळीकडे भरपूर झाल्यामुळे जनावरांना मोठ्या प्रमाणात खायला चारा मिळतो आणि म्हणून मग गुराखी आपल्याला त्या ठिकाणी गुरे चारताना दिसतात आणि आपल्या जे काही गाय म्हैस वगैरे दूध देणारे प्राणी आहेत या प्राण्यापासून आपल्याला मुबलक प्रमाणात दूध मिळतं. त्यामुळे श्रावण महिन्यात आपलं आरोग्यही सुधारण्यासाठी मदत होते. याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये जे काही वेलींना लागणारे फुलं आहेत, झाडांना लागणारे फुलं आहेत ती मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेले दिसतात. आणि फुलं असल्यामुळे मग फुलावर फुलपाखरू असतात किंवा फुलावर त्या ठिकाणी रुंजी घालणारे पक्षी त्या ठिकाणी बघायला मिळतात. त्याचबरोबर फुलावर मधमाशा आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. म्हणजे ह्या काळात मधही जास्त प्रमाणात निर्माण होतो. या काळामध्ये फुलपाखरही जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात.
तसंच याच काळाच्या शेवटी शेवटी किंवा मध्यंतरी, श्रावणाच्या मध्यंतरी आपल्याला काही फळंही बघायला मिळतात आणि ती फळं आपल्याला जसं कार वगैरे असे जे फळं आहेत रानामध्ये असणारे फळं, तर ते फळं मोठ्या प्रमाणात दिसतात, त्यामुळे पक्ष्यांनाही त्या ठिकाणी चारा मोठ्या प्रमाणात मिळतो. या पावसाळ्यामध्ये ज्या भागामध्ये आपण जसं बघितलं की पृथ्वीवर काही ठिकाणी उन्हाळा, काही ठिकाणी पावसाळा असतो. मग ज्या ठिकाणी उन्हाळा असतो तिथले पक्षी स्थलांतर करतात आणि मग ते पक्षी ज्या ठिकाणी पावसाळा असतो त्या ठिकाणी दिसायला लागतात आणि म्हणून मग आपल्याला वेगवेगळ्या पक्ष्यांचं दर्शन होतं, वेगवेगळे पक्षी आपल्याला बघायला मिळतात. या काळामध्ये या पक्ष्यांचं जे अन्न आहे, कीटक वगैरे, तर यांची संख्या सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. मग ही कशामुळे वाढलेली असते, तर एक तर जमिनीमध्ये पाणी जातं, जमिनीत कीटकांचे छोटे छोटे बिळं असतात, त्याच्यात पाणी गेल्यानंतर हे कीटक बाहेर येतात, किंवा कीटकांचं नवीन प्रजोत्पादन झालेलं असतं, त्यामुळे सुद्धा कीटकांची संख्या या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेली असते. आणि मग वेगवेगळे कीटक आपल्याला बघायला मिळतात, जसं की आपण मृगाचा किडा, जो काही मृगाचा कीटक आहे तो असा लालसर रंगाचा आपल्याला असतो, रोहिणीचा कीटक आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला वेगवेगळ्या रंगाचे फुलपाखरं देखील बघायला मिळतात, कारण या फुलपाखरांचं प्रजनन देखील याच काळात मोठ्या प्रमाणात होतं, कारण झाडांना पालवी या या काळात जास्त आलेली असते. त्याचबरोबर इथं आपल्याला चातक पक्षी ओरडताना देखील दिसतो, मोराचा नाच आपल्याला दिसतो आणि ह्या काळामध्ये आपल्याला खूप सणही बघायला मिळतात. असे खूप मोठे सण आहेत, म्हणून श्रावणाला सणांचा राजा असं म्हणतात. श्रावणाला सणाचा राजा म्हणतात, कारण या महिन्यामध्ये खूप असे सण साजरे केले जातात, जसं की नागपंचमी असेल, जसं की पोळा येतो, त्याचबरोबर मंगळागौरीचं व्रत या ठिकाणी येतं आणि याशिवाय कल्की जयंती, जयंती पुण्यतिथी सुद्धा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. परंतु मुख्य जर सण म्हटलं तर नारळी पौर्णिमा हा सण या ठिकाणी येतो आणि एवढे मोठे सगळे सण असल्यामुळे श्रावणाला सणांचा राजा असंही म्हटलं जातं. त्यानंतर याच काळामध्ये शेतात भरपूर कामे केली जातात. या ठिकाणी अशा प्रकारचा निसर्ग आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दिसतो. बघा, झाडे बहरलेली आहेत, पाणी खळखळ वाहत आहे, पशुपक्षी मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतात. बघा, आता ही जी आपण सगळी माहिती बघितलेली आहे, ही माहिती तुम्ही काय करायचंय, तुमच्या परिसराचं आज निरीक्षण करायचंय आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये परिसरामध्ये काय काय बदल झालाय, पावसाळ्यात आता काय काय बदल आपल्याला दिसतोय, त्याचं सविस्तर वर्णन तुम्ही काय करायचं उद्या येताना लिहून आणायचंय. त्यानंतर मग आपण कविता गाऊन म्हणणार आहोत आणि कवितेचा अर्थही आपण त्यानंतर बघणार आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो स्वाध्याय आहे तो पूर्ण करायचा आहे. याचबरोबर तुम्ही एक छानसं चित्र काढायचंय, निसर्ग चित्र, की ज्याच्यामध्ये तुम्हाला श्रावणाचं सगळं दर्शन व्हावं असं तुम्हाला चित्र काढायचंय. त्याच्यामध्ये पडणारा पाऊस, हिरवीगार झाडी, वाहणारं पाणी, असं सगळं एक सविस्तर तुम्ही चित्र काढून आणायचं आहे. तर बालमित्रांनो, आपण अशा पद्धतीने हा श्रावणात काय काय बदल होतात हे आपण बघितलेलं आहे. प्रत्यक्ष श्रावण मास नावाची कविता आपण उद्याच्या तासामध्ये बघणार आहोत. धन्यवाद बालमित्रांनो.